नमस्कार, Artispecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण उरुळी कांचन येथे पुणे सोलापूर रोड लगत असलेल्या सार्थक फर्निचरला भेट देणार आहोत. या दुकानामध्ये घरामध्ये लागणारे सर्व प्रकारचे फर्निचर आपल्याला इथे उपलब्ध आहे. त्याचप्रकारे जर तुमच्या घरामध्ये एक विशिष्ट मेजरमेंटमध्ये तुम्हाला ते फर्निचर करून हवं असेल तर यांची स्वतःची फॅक्टरी असल्यामुळं तिथे तुम्हाला त्या पद्धतीचं फर्निचर करून मिळतं. म्हणून आज आपण ह्या दुकानाला भेट देणार आहोत. तर एक आपण व्ह्यू बघूया की कुठल्या कोणत्या कोणत्या प्रकारचं फर्निचर इथं सध्या उपलब्ध आहे. हे तुम्हाला अचानक जर हवं असेल तर ऑन the spot तुम्हाला मिळण्यासाठी इथे फर्निचर आहे. हा बघा, हा एल आकारातला sofa सेट आत्ता सध्या खूप रिसेंटली वापरला जातो. तर यामध्ये त्यांनी अशा प्रकारची डिझाईन केलेली आहे. तर तुम्ही हा शिफ्ट करून पण वापरू शकता. सागवानाचं तुम्हाला डायनिंग टेबल आहे, ड्रेसिंग टेबल आहे. याच प्रकारचं बघा टी व्हीच्या खाली कॅबिनेट आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल आणि शोच्या वस्तू, काही प्रकारचे महत्त्वाची कागदपत्र अशा तुम्ही ठेवू शकता आणि शोच्या वस्तू राहू शकतात. त्याच प्रकारचंच कबर्ड आहे. तर त्या कबर्डचा वापर आपण कपडे ठेवण्यासाठी करतो आणि सेम मॅचिंग असं तुम्ही गिफ्ट कोणाला देऊ इच्छिता तर बेडला मॅचिंग कबर्डसुद्धा आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, सायझेसमध्ये अवेलेबल आहेत. कॉम्प्युटर टेबल्स आहेत, तर कॉम्प्युटर टेबल ऑफिस टेबल म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. दोन कलर आहेत बघा. इथे बघा त्यांना त्यांनी कीबोर्ड ठेवायला सुद्धा एक टेबल केलेला आहे. तर तुम्ही हा स्टडी टेबल म्हणून सुद्धा वापर करू शकता. खूप मस्त असं फर्निचर आहे आणि फर्निचरची गॅरंटी स्वतः भाऊजी देतात, तर त्यामुळं तुम्ही नक्की इथं बिनधास्त फर्निचर घेऊ शकता. माझ्या घरामधील जे दोन रूमचं फर्निचर आहे ते मी इथूनच बनवून घेतले. ते मुव्हेबल आहे, तर त्याला स्क्रूनी फिट केलेलं आहे आणि मजबूत आहे. आज सात ते आठ वर्ष मी ते फर्निचर वापरते, पण ते अजूनही कीड लागलं नाही किंवा खराब झालेलं नाही आहे. आणि मी इथे तुम्हाला ग्लॉसी सध्या आलेलं नवीन जो सनमायका आहे तो दाखवत होते, जो मला खूप आवडला आणि यावर डाग पडले तर लगेच क्लीनही होतात, हे मी तुम्हाला दाखवत होते. तर तुम्ही इथं नक्की फर्निचर बघायला येऊ शकता. आणि चला आपण थोडंसं भाऊजींशी बोलूया.
मी मिलिंद विठ्ठल कोलते. आपल्या शॉपचं नाव आहे सारथी फर्निचर, उरुळी कांचन, पुणे सोलापूर रोड.
कोणते कोणते प्रकार असतात?
त्याच्यामध्ये पार्टिकल बोर्ड एक येतो, वुडबेस वुडबेस हा एक बोर्ड येतो. याच्यामध्ये प्लाऊडमध्ये येतं, प्लाऊडमध्ये बरेचसे प्रकार आहेत.
पण प्लायवूडमध्ये जास्त घेतलेला चांगला ना? तुम्ही मला घरी दिले ते प्लायवूडमध्येच बनवून दिलेले.
हो हो, प्लाऊडमध्ये प्लाऊडमध्ये गॅरंटी वॉरंटी राहते आणि टिकायला मजबूत.
हां, थोडा महाग जातो बाकीपेक्षा, पण
हो, इतरां इतर बोर्डपेक्षा प्लायवूड हा थोडासा कॉस्टली आहे, पण टिकण्यासाठी मजबूत आहे.
हां, जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट व्हायचं असेल तर तो अच्छा, मग तो त्याचा तो एक फायदा जास्त होतो जो पार्टिकलमध्ये होत नाही.
हो हो डिस्पॅच पण करता येतो येस. बरोबर.
पार्टिकल आपल्याला अखंड उचलून न्यावा लागतो.
हो, त्यातूनही आहे, डिस्पॅचही होतात, पण जास्त ट्रान्सपोर्ट वगैरे आलं की मग पार्टिकल बोर्ड हा जास्त टिकत नाही, कारण स्क्रूमध्ये फिटिंग असते आणि कमर्शियल प्लायमध्ये खिळ्यांमध्ये फिटिंग असते आणि ते फिक्स राहतात.
हम्म हम्म ख खराब. हां, आणि ते फिक्स असतात, ते कमी जास्त किती वेळाही केलं तरी चालू शकतात.
हो हो अगदी उचल चाचल किती वेळा केले तरी चालून जात.
आणि तुम्ही ह्याच्या इथे जर डिलिव्हरी द्यायचं असेल तर डिलिव्हरी चार्जेस काय कसे, एरिया लांब जितकं लांब आहे त्या हिशोबाने लावता का?
हो हो आता साधारणतः एक दोन किलोमीटर, दोन अडीच तीन किलोमीटरपर्यंत डिलिव्हरीचे आपण चार्जेस देतो. तीन नंतर जे चार्जेस लागतील डिलिव्हरीचे ते पार्टीने द्यायचे असं.
हां हां अच्छा. साधारण सोफ्याचे रेट सांगा बरं. आता बरू बरेच रेट म्हणजे सोफे मी दाखवले.
आता सोफ्यांचे रेट डिझाईनवरती डिपेंड आहे आणि तुमच्या चॉईसवरती.
हां,
आता सध्याचे हां आता सध्याच्या रेटमध्ये हा सोळा पाचशे ते अठरा पाचशेपर्यंत या डिझाईनमध्ये सोफे येतात.
तरी पण कमीत कमी कितीपासून हे जे आपण दाखवलेत हे सोफे सोळा अठरा आणि
जी बरोबर, अगदी अगदी. हां, आता हे लेदरमध्ये येतं, हे कापडामध्ये येतं, म्हणजे तुमच्या चॉईसनुसार हे लेदरमध्ये येतं, रेक्झिनमध्ये.
हे लेदर आहे. अच्छा, रेक्झिन.
हो, आणि बाकी मग मॉडेलनुसार आता याचे त्याच्यापेक्षा याचे कमी रेटमध्ये येतात.
हां,
मग हे चौदा पंधरा या रेंजमध्ये येतात.
अच्छा. कापड जसं वापरू किंवा आतमधलं मटेरियल जसं वापरू तसा किंवा डिझाईन बदलू तसे रेट हलत जातात.
अगदी अगदी.
तुम्ही विचार करा की डिझाईन बदलती, लेदर बदलतं, त्या पद्धतीने रेटमध्ये पण तफावत होऊ शकतो. साधारण ह्याची काय रेंज जाईल?
आता हा हा त्या मॉडेलपेक्षा थोडासा हाय क्वालिटीचा sofa आहे आणि याचं जे फिनिशिंग वगैरे आहे हे इतरपेक्षा वेगळं डिझाईन, मग हा थोडासा कॉस्टली जातो.
अच्छा. हम्म. अच्छा.
हा एकवीस ते वीसच्या आसपासमध्ये हा तयार होतो.
बघा, इथे मी तुम्हाला डिटेलिंग ह्यासाठी सांगते की तुम्ही बाकीच्या दुकानामध्ये एखादी वस्तू बघून येता आणि सेम तशीच वस्तू दुसऱ्या दुकानदाराला कमी रेटमध्ये मागत असताल तर इथेच एकाच डिझाईनचे पण डिटेलमध्ये फिनिशिंग असलेले दोन प्रकारचे सोफे आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये रेटमध्ये फरक पडतो. तर तुम्ही कधी पण फिनिशिंग बघा, फिनिशिंग खूप महत्त्वाचं असतं, कारण आपण ह्या वस्तू सारख्या सारख्या घेत नाही आणि तुम्ही कमी मार्जिनमध्ये बसवत असाल तर तो तुम्हाला जास्त टिकणार नाही. हे तर याचं काय एल शेपचं किती बाय कितीचा आहे हा भाऊजी?
हा हा एलमध्ये येतो. हा सात बाय नऊचा टोटल sofa आहे.
सात बाय नऊचा.
हो, याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण sofa बॉडी सोडली तर पूर्ण sofa वॉश करता येतो.
अच्छा अच्छा. डायनिंग टेबल पाहिलाय, छोटासा आहे. आजकाल फ्लॅट सिस्टीम एकदम छोटी असल्यामुळं आपल्याला चार लोकांना कम्फर्टेबल होईल असा डायनिंग टेबल लागतो. तर हा वुडनमध्ये आहे, खूप छान आहे. अजून फक्त त्याच्यावर ग्लास टाकली की आपलं ओके झालं. तर हा साधारण कितीपर्यंत भाऊजी जाईल?
हा एकोणीस पाचशेपर्यंत हा सागवानी सागवानीमध्ये पहिली गोष्ट हो.
सागवानी. अच्छा.
या आणि मायलामेंट आहे, ती युनिट येतात.
अच्छा. हां.
हे वूड बेसमध्ये आहे. याची बॉर्डर वगैरे दोन एम एम मध्ये आता थोडंसं आधुनिक टेक्नॉलॉजी आलेली आहे.
अच्छा. हं.
पूर्वीची बॉर्डर यायची ती पातळ स्वरूपात यायची, आता याची जी आपण बॉर्डर तयार करतोय ती पूर्णतः दोन एम एम ची बॉर्डर आहे.
हं. हं. हं.
याला सात ते आठ वर्ष आपण गॅरंटी वॉरंटीमध्ये देतो.
अच्छा.
हो
आता मला कपाटांचं पण सांगा. हे डबल कपाट सिंगल पण आहे, म्हणजे एक सिंगल पण घेऊ शकता माणूस किंवा दोन्ही घेऊ शकतो.
हो याच्यामध्ये याच्यामध्ये चार बाय साडेसहा, तीन बाय साडेसहा आणि सहा बाय साडेसहा अशा प पद्धतीच्या साईज येतात.
हं.
जसं तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने ती साईज तुम्ही करू शकता. आता हे सहा बाय साडेसहाचं आहे. याच्यामध्ये आम्ही आपल्यासाठी हे साड्या वगैरे ठेवण्यासाठी पाईप वगैरे दिलेले आहेत. इथं ड्रॉवर आहे, बाकीचा सेल्फ वगैरे दिलेले आहे. या बाजूला तुम्हाला एक लॉकर वगैरे येईल. त्याच्यामध्ये लॉकरसाठी आम्ही एक वेगळी सिस्टम या ठिकाणी केलेली आहे. ती अशा पद्धतीची, ही सेल्फ काढल्याच्या नंतर याच्या पाठीमाग आपला लॉकर आहे, हा जो ती सेल्फ काढल्यानंतर ओपन होतो, हा अशा पद्धतीने
ओके. वा, मस्त. म्हणजे बांगड्या सुद्धा इथंच गेल्या, साडीला मॅचिंग बांगड्या, बायकांचा प्रश्न सॉल्व्ह झाला.
त्याच्या
एकाच जागी सगळं मिळू शकतं.
सॉल्व झाला. हो, या कपाटांची रेंज त्याच्या क्वालिटीवरती ठरवलेली आहे. हे साधारणतः चौदा पासून स्टार्ट होतात.
सिंगल कपाट.
सिंगल कपाट तुम्हाला साडेआठ आठ पासून स्टार्ट होतात.
सिंगल कपाट म्हणजे मी म्हणते फक्त हे शेजारचं नव्हे, फक्त एवढंच कपाट.
म्हणजे हे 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 हा,
हां.
तर ते सात आठ पासून स्टार्ट होतात. तर ते मग तुमच्या साईजनुसार अठ्ठावीस, पंचवीस, बत्तीस पर्यंत ते तुम्हाला तुमच्या साईजनुसार बनवूनही दिले जातात. आणि जशी तुमची रिक्वायरमेंट आहे त्यानुसार त्याचे रेट वाढतात किंवा कमी जास्त होतात.
हां. ओके. हे कोण आहेत भाऊजी?
हे छोटे बंधू लहान.
तुमचे लहान भाऊ. नाव सांगा.
नमस्ते, मी अक्षय विठ्ठल कोलते.
अच्छा. आणि हे भाऊ आहेत त्यांचे. मी ह्या भाऊजींना ओळखते म्हणून मी यांची ओळख विचारली त्यांना. मी पण पहिल्यांदाच भेटते त्यांना.
मी मॅन्युफॅक्चरिंगचं मी बघतो, सेल्स आहे.
अच्छा. आणि हां, तुमचं ते मागं गोडाऊन आहे ते पण सांगायचं राहिलं. तर तुमच्या इथं ऑर्डर दिली तर तुम्ही असं समजू नका इथं सगळं छान छान माल आहे तर मग हे सामान कुठं बनवतात.
हो आहे ना मॅन्युफॅक्चर.
यांचं स्वतःचं गोडाऊन आहे. तुमच्या हाताखाली किती लोक कामाला आहेत तिथं गोडाऊनमध्ये?
माझ्याकडे आता बारा लोक काम.
बारा लोक. आता आपण जेवढं हे बघतोय ना, एवढं मोठंच गोडाऊन आहे. मी पुढं कधीतरी नक्की तुम्हाला गोडाऊनचा पण व्ह्यू दाखवेल. तिथं हे स्वतः मॅन्युफॅक्चर करतात, म्हणजे स्वतः बनवतात सगळं आणि मग आपल्यापर्यंत येतं. त्यामुळं येथे माल मिळणारा हा गॅरंटेडच माल मिळणार. तर नक्की तुम्ही इथं या आणि भेट द्या.
sofa कम्फर्ट वगैरे स्वतः आपण स्वतः बनवतो.
स्वतः बनवतो सगळं आणि कुशन वगैरे, त्यामुळं आपल्याला ह्याची गॅरंटी येते. जे तुमच्या हाताखालच्या लोकां थ्रू तुम्ही बनवून घेता स्वतः उभं राहून.
थोडक्यात मग फॅक्टरी आउटलेटच माल करतो.
आहे आणि आपलं इथंच आहे गोडाऊन, त्यामुळं तुम्ही येऊन जाऊन ते सगळं हँडल करून घेता.